आपण पाहत आहात Super fast चोवीस तास न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
बी एस एन एलचा पंचवीसवा वर्धापन दिन अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. परभणी शहरातील टेलिफोन भवन येथे हा सोहळा पार पडला. एक ऑक्टोबर रोजी परभणी शहरातील टेलिफोन भवन येथे बी एस एन एलचा पंचवीसवा वर्धापन दिन अतिशय हर्ष उल्हासामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी सुनील चांदोरकर, सहाय्यक महाप्रबंधक, तसेच विवेक भाकरे, देवेंद्र सिंग, सचिन शर्मा, आनंद वाघमारे, वडमारे, क्षीरसागर, अभिजित नावाडे, अन्सारी, पैठणकर, पठाण, शशिकांतजी साळवे, गायकवाड, राजूजी चाटे, अमीन सिद्दीकी, गीताराम घोडे, प्रकाश मेघवाल, एन बी पगारे, मस्के यांची यावेळेस उपस्थिती होती. याप्रसंगी मान्यवर यांनी एक ऑक्टोबर दोन हजार रोजी बी एस एन एलची सुरुवात करण्यात आली होती. मागच्या पंचवीस वर्षामध्ये देशभरात सर्वसामान्य माणसांना उत्कृष्ट सेवा देण्याचा प्रमुख काम बी एस एन एलने आजपर्यंत केले आहे. देशभरात एक लाख टावर बसवण्यात आले असून त्यापैकी नऊ हजार टावर हे महाराष्ट्रात आहेत. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रभरात बी एस एन एल ग्राहकांना विशेष सुविधा देणार आहेत, असे मत उपस्थित सर्वच मान्यवरांनी व्यक्त केले. केंद्र सरकारने स्वदेशीचा नारा दिला आहे, याचाच प्रचार आणि प्रसार करण्यासाठी सर्वांनी पुढे आले पाहिजे, अशीही बी एस एन एलच्या कर्मचाऱ्यांनी यावेळेस माहितीही दिली.
बी एस एन एलला पंचवीस वर्षामध्ये पदार्पण करत आहे आणि एक अ, सांगायचं मुख्य म्हणजे असं आहे की बी एस एन एल विविध क्षेत्रामध्ये काम करतं. बँकेच्या लीज लाईन आहे, फायबर कनेक्टिव्हिटी आहे, ग्रामीण क्षेत्रामधले जे अ, म्हणजे सोयी सुविधा आहे, म्हणजे इन्क्लुडिंग हॉस्पिटल्स, शाळा, कॉलेजेस यांना मूलभूत सेवा देण्याचं काम पण बी एस एन एल करतं. हे ग्राहकांमध्ये म्हणजे लोकांमध्ये ही अ, अजूनपर्यंत माहिती गेलेली नाही. ते बऱ्याच वर्षापासून बी एस एलचं काम चालू आहे. आता नवीन बी एस एल पहिले काय करायचं की ते जुने केबलवर काम द्यायचं. आता आम्ही डायरेक्ट नवीन फायबर टू होम नवीन सेवा आणलेली आहे. फायबर टू होम मध्ये आम्ही तोच अ, जो तुमचा दूरध्वनी क्रमांक आहे तोच आम्ही मेंटेन ठेवतो. तोच त्या तोच दूरध्वनी तुम्हाला आम्ही इंटरनेट सेवा आणि टेलिफोन दोन्ही कॉम्बो प्लॅन फ्रीमध्ये देतो. म्हणजे तुमच्या घरातले टीव्ही पासून, तुमच्या घरातले मोबाईल पासून हे सगळे एका त्याच्यातून माध्यमातून फ्री ऑफ कॉस्ट काम करू शकतो.
काय आव्हान करा या निमित्ताने, काय आव्हान करा?
मी अ, जन आम्हाला हे म्हणायचं की ठीक आहे, काही कालखंडामध्ये थोडासा अ, हे आला होता, पण आता बी एस एन एल चांगल्या परिस्थितीमध्ये येत आहे. त्यासाठी जे आमचे जे जुने ग्राहक आहे की आम्हाला सोडून गेले असतील, तर मला त्यांना हेच आवाहन करायचं की एकदा पुन्हा आमची विनंती आहे तुम्हाला, आमच्याशी जोडा, तुम्हाला अजून याच्या चांगली प्रकारची सेवा मिळेल.
यानिमित्त प्रथमतः पंचवीस वर्ष पूर्ण झाल्याबद्दल मी भारतामधील सर्व आमचे जे उपभोक्ता ग्राहक आहेत त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो की त्यांच्या सहकार्यामुळे बीएसएनएल हे पंचवीस वर्षाचा कार्यकाल पूर्ण केलेला आहे. त्यानंतर भारताचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब यांचे सुद्धा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की स्वदेशीच्या माध्यमातून जे टेक्नॉलॉजी फोर जी त्यांनी पूर्ण भारतामध्ये इम्प्लिमेंट करण्याचा ते बीएसएनएल ला संधी दिली आणि त्याचं सोनं बीएसएनएल कर्मचारी अधिकाऱ्यांना केलं, त्याबद्दल भारत सरकारचं सुद्धा एकदा मी धन्यवाद या निमित्ताने व्यक्त करतो.
एक महत्वाची गोष्ट आपण बोलत असताना म्हणालात कार्यक्रमात की तरुणांना सुद्धा व्यवसायाची उद्योग संधी, त्याबद्दल काय सांगाल?
बीएसएनएल हे टिपच्या माध्यमातून जे जे काय सुशिक्षित बेरोजगार तरुण असतात त्यांना एक उद्योजक बनण्याची संधी ही बीएसएनएल देते, ज्यामध्ये सिक्स्टी फोर्टी असा रेशो असतो आणि जी सर्व्हिसेस, डाटा सर्व्हिसेस जी लोकांना लागते ती बीएसएनएल पुरवते आणि त्यामधून त्यांचं जे उत्पन्नाचं एक स्रोत माध्यम बनवण्याचं काम बीएसएनएल करते. त्याला टेक्निकल सपोर्ट हे बीएसएनएलचे आमचे सगळे इंजिनियर करतात आणि त्यामधून एक बेरोजगारांना उद्योजक बनण्याचं काम हे बीएसएनएल करत आहे. आणि बीएसएनएल परभणीमध्ये तसे वीस ऑलरेडी उद्योजक आम्ही बनवलेले आहेत आणि आणखी जास्तीत जास्त तरुणांनी बीएसएनएल कडे येऊन बीएसएनएलचं लायसन घेऊन आपला उद्योग स्थापन करावा, त्यासाठी कसल्या प्रकारची मदत बीएसएनएल करायला
मध्ये कन्वर्ट झालेले, आता एक नवीन पाऊल पुढे पडलेले, या आनंदात काय सांगाल?
या आनंदात एक माइलस्टोन म्हणजे खूप मोठं अचिव्हमेंट आहे आणि फोर जी फाय जी हे सगळ्या सर्व्हिसेस आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत, ग्रामीण भागापर्यंत पोहोचवण्याचं काम हे बीएसएनएल फक्त सेवा म्हणून करते आणि अशीच ही सेवा आम्ही आणखी पुढे चांगल्या प्रकारे देण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.
सर्व जनतेलाही सांगू इच्छितो की आज आम्ही जे पंचवीसावा वर्ष बीएसएनएलचा साजरा करत आहोत ते फक्त तुमच्या सहकार्यामुळेच करत आहोत आणि याच्या पुढे आम्ही तुम्हाला सेवा द्यायला देण्यासाठी बांधील आहोत आणि अशाच प्रकारे तुम्ही आमची सेवा तुम्ही घेत चला आणि आम्ही तुम्हाला सेवा कमी दरामध्ये चांगली सुविधा फक्त बीएसएनएल देऊ शकतं. यासाठी तुम्ही आमची सेवा देण्यासाठी आम्हाला सहकार्य करून आम्हाला आमचा उत्साह वाढवावा ही सगळ्या जनतेला मी विनंती करतो.
नारा देत आज फोर जी ला
यस, फोर जी साठी आमच्या हा माननीय माननीय पंतप्रधान मोदीजी साहेबांनी स्वदेशीसाठी आमच्यासाठी प्रयत्न केलेलेच आहेत.
काय सांगा?
आमचं जे नेटवर्क आहे आम्ही स्वदेशीच आहे आणि आमचे जे बांधव आहेत, आमची इंजिनिअरिंग टीम जी आहे, टेक्निकल टीम आमची स्ट्रॉंग आहे, त्यामुळे आमचा स्वदेशीचा नारा आहे. आमचा बीएसएनएलचा आम्ही बांधील आहोत देश सेवा करण्यासाठी, देशाला सेवा देण्यासाठी. मी जनतेला पुन्हा एकदा रिक्वेस्ट करेल की तुम्ही आमची सेवा घेऊन आम्हाला सहकार्य करा.
आज काय संकल्प केलाय सर?
आज आम्ही हा संकल्प केला आहे की आज आम्ही टिपन्स करणारच आहोत आणि चांगल्यातल्या चांगल्या सुविधा आम्ही आमच्या जनतेला देणार आहोत. आमचे चांगले एफ टी चे कनेक्शन असो की आमची मोबाईलची सेवा असेल, ही आमच्या तळागाळातल्या आमच्या बांधवांना पोहोचली पाहिजे. खेड्यापाड्यात आमची सुविधा चांगल्या प्रकारे पोहोचण्यासाठी आज आम्ही प्रयत्न करत आहोत.